डॉल्स बघू शकता किती छान आहेत.
चलो पूजा बोले हमसे पूजा करना है बोलो.
धावा, सगळी धावतानी बघ कशी लाईन. पटापट पटापट. अय कबड्डी नाही. तर गुड मॉर्निंग गाईज, आणि आता सकाळचे झालेत पावणे पाच आणि आम्ही उठलो किती चार वाजता उठलो, कारण की आता आम्ही चाललो फिरायला आणि पुढे तुम्हाला व्लॉगमध्ये समजेलच आम्ही कुठे चाललोय.
स्वतःला दाखवायला माहिती कशी रही.
मी बी उठत. तर गाईज आम्ही आलो इथे कुठं ग, कुठल्या मंदिरात आलो माहिती नाही, पण आलो.
काय माहिती मला नाही माहिती. I think आलो.
हा आता मी नाव बघितलं, हा मानस मंदिर आहे आणि आम्ही इथे आलो पहिला, त्याच्यानंतर आम्ही जाणार त्र्यंबकेश्वर.
बी
आणि या अगोदर येऊन गेलेले तोंड बघायचा.
मला नाही पटला. हे बघ यो मंदिर होतो
हे बघ वाव छान आहे ना. ठीक आहे आपण तिथे उतरल्यावर बघू.
काही छान.
तर काही झालो तर मी मंदिरामध्ये आणि मंदिर खूप छान आहे, बघू शकता तुम्ही.
एक्झिट हे बघ इथून एंट्री.
आणि यो माणूस आहे ना तो व्हिडिओत नाही काढून देत, नुसतं चाका ते कौशल्य ते कर गोगल काय ना पोटाम पाय.
हे गोगल गाय मस्त ना, जाम मोठी होली. व्हिडिओज आणि फोटो काढण्यासाठी किती छान बॅकग्राऊंड आहे तिथे. आहे मम्मीसा गेले तो वरती पाया पडण्यासाठी, तर आम्ही इकडून चाललो आहोत आणि खूप छान वाटलं इथे. व्हिडिओज वगैरे आम्ही काढून घेतलेले आहेत. परत तिकडे काढायला भेटेल का नाही काही माहिती नाही, म्हणून इथूनच आम्ही काढून घेतलेले. आणि इकडे स्नॅप लवर आहे ही, बघू शकता तुम्ही, जिकडे तिकडे स्नॅप करते. आणि एंट्री बघू शकता, खूप छान आहे, एकच नंबर. ही हत्ती बघ भारी ना. तर गाईज आता झोपले उठल्यावर सकाळी साडेचारला उठलेलो म्हणून त्याच्यामुळे झोप पुरी झाली नाही, बस मध्ये झोपलेलो. आणि आता आम्ही आलो नाश्ता करायला इथे खाली. अं, कुठे थांबवले ते नाही माहिती, फक्त एवढं माहिती आहे, तुम्हाला दाखवते लोकेशन, नंतर तुम्हाला समजेल. तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा इथे आम्ही थांबलो आहोत नाश्ता करण्यासाठी. हाय हाय चिमणी. आणि यांची ते फोटोग्राफी चालू आहे. काय दिलं पहिले मला खावायला दिसते यार, खावायचे दुसरं काही सुचतच नाही. इकडे आहे chips, Kurkure. Wow chocolates, this my favourite. या आशू हे बघ ही कॅडबरी ना. आता चाय आलेली आहे, चाय मागवले, मी नाही मागवली, मला नाही आवडत चाय. बघू वाटला तर यांच्यातून एक दोन तीन. अजून जेवण येत नाही ना, भूक लागली. बघ किती छान दिसते ना, एकच नंबर. मम्मी का तिकडे बसले. डोसा आलेला आहे गाईज, बघू शकता. कुरकुरे दो.
आम्ही एकूण झालेलो त्यावेळी डोसे मागवलेला.
नाही नाही तर गाईज आता आम्ही मागवले पावभाजी. भरपूर जेवण नाश्ताच करून घेतो आम्ही. आणि अं,
नाश्ता करतो मी, जेवता काहीच नाही.
जाम भूक लागली. तुम्ही का मागवले? अच्छा ठीक आहे. आशूने मागवलेला सँडविच आणि हे काय त्याच्यात चिप्स टाकून दिले. बकरी चरते हो गाईज कशी. आणि चार चार पाव चार चार पाव खाल्ले ना आता आता माणसानी नाश्ता आवरा बी नाही करावा. मी करता मी हिला पाव मागवा सगळा, त्यातल्या अर्धा बी नाही खपला. तिला लागला तर अख्खा खपव नाही तर कला. मी कसं घास दिलता का तुला हातात? खपते मी हलकटगिरी केली, मी खपला नाही.
या डोंगराची कोणाला स्टोरी माहिती आहे का ते मला कमेंटमध्ये सांगा. आमची जत्रा बघा कशी झाली सगळी. इकडच्या बस
बस
या साईडला कला झाली आपण.
तो माहिती बनी सिंगले इकडे चला
ती बस सांगते म्हणा आंघोळच करायची तिथं.
तेव्हा त्यावेळी धावून निघले. बरं आपण नाही बाई गुलाबी सुरती आलेली गुलाबी सुरती आली.
ए बाई ही बघ. तर गाईज फायनली आम्ही पोहोचलो आणि खूप छान वाटले हे बघा. आणि खूप म्हणजे खूप मला झोप येते आता पण, कारण की सकाळी लवकर उठलेलो म्हणून. आणि आमची आई बघू शकता, आई आईला आम्ही इकडून साप्यावरूनच घेतली, आई घरी नव्हती आली. तर मी आता आईला बोलल्या का आई तू आता चल आमच्या घरा वस्तीला गणपतीपर्यंत. मी आई काहीच बोललं नाही.
तुला यायला भेटायला भाजीपाला आहे, भाजीपाला भाजीपाला आहे.
चला चला नाही आल. मी येऊ का मग शेतावर?
चल मग चल आपण भाजी भाज्या करू, मुला टाकू, रस्ते टाकू आणि पालक भाजी टाकू, सगळं.
हा चालेल. हा
मग गणपतीच्या नंतर भाजी विकायला मोकाट.
हा तुम्ही आमच्या आईला भाजी जेवला या नक्कीच. मम्मीचा पुरं चालतं. गायस तुम्ही बघू शकता, just looking like a wow. किती छान केलंय ना, बघूनच मन प्रसन्न झालं. काय हा एक एक स्पॉट बघा किती छान छान आहे. काय काय बघायला नवीन नवीन बघायला भेटते आता, खूप छान वाटतंय. म्हणून बाहेर फिरण्या फिरणं पण गरजेचं आहे, म्हणजे आपल्याला थोडीफार माहिती सुद्धा भेटते बाहेरची.
बाजारात
एकच नंबर ना सगळा बघण्यासाठी सगळं दुकानच विकत घ्यावा.
कुठलाच आहे
आता बाहेर पडून आल्यावर जेव. इथे आम्ही घेतले टिकले लावायला, मी पण लावली. अशी जेवण झाले लावून, माझी पण लावली.
मेंटल
आता हिची बारी आहे टिकली लावायची. हम्म एकदम थंड थंड वाटते ना टिकली लावल्यावर.
लोक शांत राहते अशा
आशूने घेतलेले ओटी. आशू
मोठी नसतं बाबा
हाय, तू मस्त दिसतेस हा खरंच. ए, इकडे बघ, इकडे बघ, हाय कर हाय.
सगळी बघ ना कशी इकडूनची तिकडूनच्या लाईनीतल्या डायरेक्ट फिरतात. अरे एक गोष्ट बोलायची म्हणजे बोलायला नाही पाहिजे पण बोलते, इथे देवाला बघण्यासाठी हाय, इथे देवाला बघण्यासाठी पण फी भरावी लागते. म्हणजे तिकीट काढायचं काहीतरी बोलले म्हणून बोलते का दुसऱ्या रस्त्यातून जावा तुम्ही, तिकडून काही फी वगैरे भरावी नाही लागणार. म्हणजे हे चुकीचं आहे ना, हे मला खूप चुकीचं वाटलं, पण ठीक आहे जाऊ दे आता, काहीच इथे वादावाद नाही घालायचा आपल्याला. आता आम्ही पूर्ण गोल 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 घुमत चाललो इकडून. धावा <laughs> सगळी धावतानी बघ कशी लाईन, पटापट पटापट. अय कबड्डी नाही, खो खो खेळतात सगळी, सगळी एकसाथ खो खो, सगळी एकसाथ खो खो खेळतात. ईशा जाऊ शकता, जाऊ दे, बाय. लाईन बघू शकता तुम्ही, मला असं ते दोन घंटा अमकत जातील. आणि फायनली फायनली एकदम फायनली पोचलो आम्ही आता डायरेक्टली. आता हे बघू शकतो किती मोठी लाईन आहे. आता तुम्हाला खरी गर्दी बघायला भेटणार आहे. बघू शकतो मी एवढी गर्दी आहे ना, सांगून फायदा नाही, एवढी गर्दी आहे खरंच खूपच म्हणजे खूपच. तुम्हाला दिसत असेल पब्लिक, उलट एवढे डोळ्याने दिसते ना तेवढं फोन मध्ये नसेल दिसणार. इथं फक्त बसण्याचे चान्स फक्त एक मिनिट बी नाही बसत, लगे लाईन पुरं सरते, लगे आम्ही चाललो पुरं. अशी झोपले ते सांगू आता तुम्हाला. आता दीड तास होईल पण अजून आम्ही भरपूर लाईन आम्हाला पार करायची आहे. म्हणजे दोन पार्ट आहेत त्याच्यामध्ये पण किती दहा लाईनी असतील आणि त्यातले दुसरा पार्ट चालू आहे आमचा, अजून तिसरा आणि चौथा, म्हणजे अजून किती. आणि पटापट चालत पण नाही मेन म्हणजे हळूहळू हळूहळू चालले सगळा. आणि मला अजिबात झोप कंट्रोल होत नाही आता, अजिबात नाही. साडेतीन तासानं आम्ही इथं पोहोचलो. अजून कवरा पोहोचलो काही समजत नाही. कंटाळा आलाय. फायनली मंदिरामध्ये बाहेरच उभा. ए थांब, ए घे थांबू का?
बोले बोले ना आता पण येते. ए मग कॅम चाल कोण बाई पोटानो कल्याणी हा.
लगे लगेच नाही, लगेच नाही.
चलो पूजा बोले अभिषेक पूजा करना है बोलो.
तीन ते चार तासानंतर आमचं दर्शन झालेलं आहे आताशीन. आणि आमच्या अवतारा बघा, आणि जाम जाम म्हणजे जाम पब्लिक आहे इथं. आमच्या आता फोटोग्राफी वगैरे झाले करून अं, निघू आता आम्ही घरी जायला, थोडी शॉपिंग वगैरे करू मग. आता आम्ही आमच्या चपला गावचं रनिंग लावू, काही चपला भेटत नाही आम्हाला आमच्या.
तिथे पाठवून
आता आमची शॉपिंग स्टार्ट झालेली आहे इथूनच. बॅग बघत घेतले. डॉल्स बघू शकता किती छान आहेत.
अमृताला बघ ना खेळले का
तिचा अंगापेक्षा डोका मोठा पण.
घे ना.
आणि हे छोटेसे क्यूट
हे बघ, ही कॅट घे.
कॅट हो ना माझ्याकडं.
कुठे घेऊ आम्ही?
ती बघ चष्मी सोडली डॉल.
काहीतरी घे, काहीतरी बघ.
के चेन्स पण छान आहेत.
तिला बारकीला बारकीला खेळ ना.
झुमके. आता आले आम्ही बॅग घेण्यासाठी.
तिचा किती होता? अडीचशे. मग पण हिचा पॅटर्न वेगळी, ही रजवाडी मधली आहे.
आता आम्ही जाऊ थोड्या वेळात घरी.
येडी बॅग बॅग असते.
इकडे बघ गो,
विचार ना दोनशे.
कपडे बघ ना कवर माखले ना आमचे बा. हा, आवरत चिखल झाले ना, जाऊ दे बरं आता घरी जाऊन जावायचं. किती क्यूट ना.
नाही चल.
तर गाईज आता आम्ही आलो इथं पाणीपुरी खाण्यासाठी, कारण की खूप भूक लागलेली आहे, बघू शकता.
नाही ना. जास्त का मुलं चप्पल ठेवायला
आता आम्ही आलो अं, इथं वडापावच्या शॉपमध्ये, पण आता काय घेणार ते फिक्स नाही आमचा. हाय. आणि इथं बाराही महिने तोंड पारलेलं आहे.
कोण आहे का नाही इथं?
पाव वडा घेऊन पस्तावलो, ते उचलच नाही. नुसता वडा मागवले. ही चटणी नको लाल. हा
ही नको.
हिने घेतले लाल. चला गाईज फायनली आता आमचं खाऊन झालेलं आहे. आता आम्ही सरळ जातो बस जवळ, कारण की अं, सगळी इकडे तिकडे भासकले आणि आम्ही तिघी जण येऊ.
ए अश्विन इकडं
चला बघू आता पुढे काय होते.
पुढं काय होते गाड्या ना गाड्या बघा आता करा.
ब्लॉग एंड होणार आहे थोड्या टायमात, खूप ट्रॉफिक सुद्धा आहे. चला बाय.
मग
आता मी घेतलेले खाऊ, म्हणजे हिनीच. आता जाऊ रिक्षा अं, रिक्षा पकडून सरळ आमच्या बसच्या जवळ जाऊ. चला काय आता रिक्षा पकडतो आम्ही आणि सरळ जातो आमच्या बस जवळ, आणि मग इथून सरळ घरी. आता कुठेच थांबायचं नाही, खूप टाइम झालेला आहे. तर गाईज बसलो आम्ही आता रिक्षामध्ये आणि मम्मीचा फोन चालू आहे का या पटकन या पटकन, आम्ही खाऊ घेत बसलेलो म्हणून.
हा मम्मी भेटले, रिक्षा निघलो. हा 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 हा
तर आता मी जातोय. आणि हिने आणि हिने घेतले जास्त प्यायला.
हा का?